नमस्कार, आज आपण ही शॉपिंग बॅग शिवणार आहोत. याचं माप आहे पूर्ण उंची तेरा इंच आणि हां हे तेरा इंच पूर्ण उंचीचे आणि रुंदी आहे चौदा इंच. आता इथे दोन पीस घेतलेले आहेत, तर त्याची उंची आहे अकरा, सॉरी रुंदी आहे अकरा आणि उंची आहे सोळा. अकरा बाय सोळाचे दोन पीस घेते इथे आणि हा असे दोन पीस घेतलेले आहेत आपण. त्यानंतर मध्ये सेंटरला तो दहा बाय सोळाचा एक पीस दोन्ही साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. असे तीन पीस झाले, ते तिन्ही पीस आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता हे पीस जोडून झालेले आहेत. हा पीस घेतोय आपण, पुढचा पॉकेट आहे समोरचा, त्याची सात बाय आठ सात बाय आठ इंचाचं ते पॉकेट आहे. आणि आता हे दोन स्ट्रिप्स घेतलेले आहेत, त्या बेल्ट बनवायच्यात आपल्याला. तर ही डबल केलेली आहे फोल्ड बावीस म्हणजे चव्वेचाळीस बाय पाच इंचाची ह्या दोन स्ट्रिप घेतलेल्या आहेत, त्याच्या आपण बंद शिवणार आहोत. ते बंद शिवून झालेले आहेत आणि मध्ये आता सेंटरला आपल्याला हे पाके पॉकेट जोडायचं आहे. इथे झीप शिवून घेते मी आधी पॉकेटची, त्यानंतर दोन्ही साईडने बेल्ट येणार आहे त्याला. इथून खालून फोल्ड करून दोन्हीच्या शिलाईमधून शिलाई घ्यायची, जे की दिसणार नाही आहे बिलकुल. याचं पॉकेट तयार झालेलं आहे. पॉकेटला लागूनच दोन्ही बेल्ट शिवून घ्यायचे आहेत.
माझा टेलरिंग कोर्स झालेला आहे. मी आपली घरात रिकामी बसण्यापेक्षा म्हटलं काहीतरी उद्योग करायला पाहिजे निवांत वेळी, आणि जेणेकरून माझ्या व्हिडिओ पण कोणाला तर पाहता येतील, त्याचा उपयोग होईल. हा एकच उद्देश आहे, ह्याच्या पलीकडे काही नाही आहे. आणि माझ्या मैत्रिणींच्या आग्रहामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे व्हिडिओ बनवायचा. मला बऱ्याच जणी म्हणत होत्या की तू व्हिडिओ बनवत जा, चांगल्या तुला काहीतरी शिलाई वगैरे व्यवस्थित येते, पॉकेट्स पर्स शिवते, ड्रेस शिवते लहान मुलींचे. आहे कला तर करायची आणि दुसऱ्यांनाही त्याचा उपयोग व्हावा अशा अपेक्षा, बाकी काही नाही ह्याच्यामध्ये. आता हे दोन्ही बेल्ट आपले शिवून झालेले आहेत. सेम असाच कपडा आपल्याला अस्तरचा पण घ्यायचा आहे. आता आपण सेंटर पॉईंट काढतोय आणि ह्या सेंटर पॉईंटपासून आपल्याला या बाजूला एक दोन्ही साईडने आपल्याला दोन दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि खालून पण दोन मार्किंग दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि हा चौकट तयार झाला आहे तो चार बाय दोनचा. या साईडला पण तसाच बनवायचा आणि कट करून घ्यायचा आहे. हा कट करून घ्यायचा आणि अशाच पद्धतीने आपल्याला अस्तर पण तयार करून घ्यायचं आहे.
आता आपल्या इथं झीप लावायची आहे त्यातून आणि वरून अस्तर पण येणार आहे. त्याच्यानंतर पहिली झीप लावून घेणार आहे मी. अस्तरमधून सरकते म्हणून आधी मी झीप लावून घेते आहे, नंतर त्यानंतर मी अस्तरवरती लावणार आहे परत. हे अस्तर जोडते मी वर वरतून. आता याला दापटीप घ्यावी लागणार आहे उलटवून. दोन्ही साईडने लावून झालेलं आहे, दापटीप पण झाली. इथे जे आता मी बोट करून दाखवलं तिथून आपल्याला सरळ खाली अस्तरपर्यंत आपल्याला शिलाई घ्यायची आहे पूर्ण. इथं वरती काही दिसत नाही आहे, शूटिंगमध्ये थोडंसं बॅगेची साईज मोठी असल्यामुळे पूर्ण दिसत नाही, मी खाली ठेवून दाखवते. हां, असा शेप आलेला आहे सेम अस्तरचा पण आणि बॅगेच्या कपड्याचा पण. तर आपल्याला ही पूर्ण लाईन अशी पूर्ण खाली अस्तरपर्यंत टिपा मारून घ्यायच्यात पूर्ण. मग ते राहिलेले जे कोपरे आहेत ते नंतर शिवायचे आहेत, जेणेकरून शिलाई दिसणार नाही. अस्तर फोल्ड के आतून फोल्ड केल्यानंतर ते पूर्ण विजिबल होणार नाही शिलाई, म्हणून हे अशा पद्धतीने अस्तर ठेवून आपण शिलाई घेतलेली आहे. त्याआधी आपल्याला हे कोपरे शिवून घ्यायचे आहेत, ज्याने आपण दोन बाय चार इंचाचे आपण कट केलेले कोपरे होते या टाईपचे, तसेच अस्तरला पण केलेले आहेत, त्याला आपण टिपा मारून घ्यायचे आहेत. चारही कोपऱ्यांच्या टिपा मारून झाल्या आणि बॅग पण अशी पूर्ण झालेली आहे. शिलाई अजिबात दिसत नाही वरती.
खाली एकदम चौकट व्यवस्थित आलेली आहे. यातून मी जाड बुकरम लावलेला आहे, जे कॅनव्हास म्हणतो ना आपण स्टिकी, त्यामुळं बॅगेला असा कडकपणा आलेला आहे. कशी वाटली बॅग बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. आवडल्यास तुम्ही प्रयत्न करून बघा.